एकदम पौष्टिक अशा दोन कोशिंबिरीच्या रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर पहिली आहे काकडी आणि मुगाची कोशिंबीर आणि दुसरी आहे बीट आणि काकडीची कोशिंबीर. दोन्ही कोशिंबिरी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली आहेत. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला हे एक बीट साल काढून घेतलेले, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक वाटी भरून मूग घेतलेले आहेत. मोड आलेल्या मुगाचीच आपण कोशिंबीर बनवणार आहे. तर हे बीट पाणी न घालता उकडून घ्यायचं, असं डब्यामध्ये घेतलेलं आहे एक बीट काढून. आणि आता हे मूग पण आपण पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, भरपूर पाणी घालून घ्यायचं आणि मुगाला दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर हे पाणी काढून टाकलेले, तुम्ही पाहू शकता खूप छान असे मोड आलेले मूग आहेत हे. दोन्ही एकदम पौष्टिक रेसिपी आहेत. आता फक्त मुगामध्ये दोन चमचेच पाणी घालून मूग उकडून घेणार आहे आणि हे बीट पण पाणी न घालता उकडायचे. तर असं एकाखाली एक डब्यात आपण हे डबे कुकरला लावून घेणार आहे, दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण ही काकडी किसून घेणार आहे कोशिंबिरीसाठी लागणारी. तर साल न काढताच आपण काकडी किसून घेणार आहे. तर अशी ही मोठ्या जाळीच्या किसणीनेच ही काकडी किसून घ्यायची. दोन्ही काकडी आपण या ठिकाणी किसून घेतोय. चार जणांना पुरेल एवढी ही कोशिंबीर रेसिपी दाखवलेली आहे. तर अशा जाड किसणीनेच काकडी किसली म्हणजे काकडीमधलं पाणी जास्त कोशिंबिरीमध्ये निघत नाही. तर अशी ही काकडी दोन्ही किसून झालेले. थोडंसं आता ही काकडी किसून झाल्यानंतर आपण थोडंसं पाणी याचं काढून घेणार आहे, म्हणजे काकडीला कोशिंबिरीला पाणी जास्त सुटत नाही. तर हे तुम्हाला दाखवते, या पद्धतीने हलक्या हाताने अगदी थोडंसं पाणी पिळून घ्यायचं या काकडीमधलं. आणि ही काकडी दोन बाउलमध्ये काढून घेतोय. तर ही पहिली काकडी आणि मुगाची कोशिंबिरीसाठी ही काकडी काढून घेतलेली आहे. आणि आता कुकरच्या दोन शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि हे मूग या पद्धतीने खूप शिजवून घेतलेले नाहीत, एक किंवा दोनच शिट्टी काढून घेतलेली. आणि बीट पण खूप शिजवलेलं नाही, म्हणजे कोशिंबीर खूप छान अशी तयार होती.
नंतर आता ही काकडी आणि मुगाची कोशिंबीर करतोय, तर त्याच्यासाठी बाउलमध्ये काकडी घेतलेली आहे. एक वाटी भरून शिजवलेले मूग घालून घेतले, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, एक चमचा भरून जिरेपूड आणि या ठिकाणी अर्धा लिंबू पिळून घ्यायचं यामध्ये. तर या दोन्ही रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने दाखवल्यात, एकदम चविष्ट, सर्वांना आवडतील अशीच ह्या रेसिपी आहे. तर हा लिंबूचा बी काढून टाकलेला आहे. नंतर आपण कोशिंबिरीला फोडणी देण्यासाठी फोडणी पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, मोहरी, पाव चमचा हिंग आणि कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. आणि ही फोडणी आपण काकडी आणि मुगाच्या कोशिंबिरीवर गरम असतानाच घालून घेतली. दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घेतले आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पण घालून घ्यायचे. छान अशी ही कोशिंबीर हातानेच मिक्स करून घ्यायची. खूप छान अशी ही कोशिंबीर तयार होते. आणि मुलं मूग खाण्यासाठी वगैरे नको म्हणत असतील तर या पद्धतीने करून दिली तर कोशिंबीर खूप चविष्ट अशी बनते. तर तयार झालेली आपली ही काकडी आणि मुगाची कोशिंबीर. आता आपण बीट आणि काकडीची कोशिंबीर पाहूया. तर ही काकडी एक किसून घेतलेली आहे, थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे पिळून या काकडीमधलं. नंतर उकडलेलं बीट पण कुस किसून घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण अर्धी वाटी दही यामध्ये घालणार आहे. जर तुम्हाला जास्त दही आवडत असेल तर एक वाटी भरून दह्याचा वापर केला तरी चालेल, पण अर्धी वाटी दही आपण असं या पद्धतीने छान मऊसर फेटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊसर असं हे दही फेटून घेतलेले. आणि आता हे दही आपण या कोशिंबिरीसाठी वापरणार आहे. तर काकडी आणि बीटाच्या कोशिंबिरीमध्ये मीठ घालून घेतले, अर्धा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. फेटलेलं संपूर्ण अर्धी वाटी दही यामध्ये घालून घ्यायचे. दह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून घेतली आणि एक अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घालून घेतलेला आहे. आणि एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. छान असं चमच्यानी थोडं मिक्स करून ही कोशिंबीर हाताने छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे याची चव खूप छान लागते. तर असं हे चमचा साईडला काढून हातानेच ही कोशिंबीर मिक्स करून घेतलेली. खूप छान रंग पण येतो आणि याची चव पण खूप छान लागते. आता आपण जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी याच्यावर घालून घेतलेली आहे. फोडणी थंड झाल्यानंतरच घालून घ्यायची आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली. जर साखर आवडत असेल तर तुम्ही या कोशिंबिरीमध्ये साखरेचा पण वापर करू शकताय. तर अशा या दोन पद्धतीने बनवलेल्या कोशिंबीर रेसिपी एकदम पौष्टिक रेसिपी आहे. पोळी भाजी, भात वरण सोबत किंवा थालीपीठासोबत सुद्धा या रेसिपी खूप छान लागतात. तर या रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.